निवासस्थानी टोपलीभर लिंबू निघाले अशा स्वरूपाचा.
कोणाचं ऐकताय? कोणाचं कोण बोलताय आणि कोणाचं ऐकताय? झालं, किती वेळा त्याच्यावर बोलायचं? devendra fadnavis अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही? हा मारुती कांबळेचं काय झालं यासारखा आमचा प्रश्न आहे. इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन, पण मुख्यमंत्री पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचं आहे तिथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस ते अद्याप राहायला का जात नाही? आणि मी असं ऐकलंय, मुख्यमंत्री असं म्हणतात, राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही. म्हणजे काय प्रकार आहे? अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जाईल. त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं. म्हणजे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे, लिंबू मिरची. माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपीच्या अंतस्थ कोटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवावरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत वर्षा बंगल्यावर, ते रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतोय. हे खरं आहे की खोटं आहे? आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत. पण ह्या चर्चा आहेत की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रलेली शिंग आणली म्हणजे काही लोक आणि ती तिकडे पुरली आहेत. हे मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाला, आम्ही सदैव असं तिकडला तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांचे ते सांगतायत. आता ही चर्चा आहे.